नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे अकरा जानेवारी, वार गुरुवार आणि आज आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या. त्याचबरोबर हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा आणि पाचवा गुरुवार आहे. तर या दिवशी या व्रताची सांगता म्हणजेच उद्यापनसुद्धा आपल्याला करायचं आहे. पहा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत केलं जातं. असं म्हटलं जातं की जर आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत केलं तर माता लक्ष्मीही आपल्यावरती प्रसन्न होते. तिच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, धनधान्य, पैसा हा कायम टिकून राहतो. सोबतच व्यक्तीच्या मनातील सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण होतात. म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरोघरी स्त्रिया या महालक्ष्मीचं व्रत केलं जातं आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. तर पहा, आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आपण आज संध्याकाळी या गुरुवारचं उद्यापन करणार आहेत, या व्रताची सांगता करणार आहेत आणि आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न व्हावी, आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, घरामध्ये धन, पैसा, संपत्ती ही कायम टिकून राहावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. धनप्राप्ती व्हावी, आपल्याकडे पैसा कायम टिकून राहावा असं प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये इच्छाही असतेच. कारण पहा, आपल्याला या आधुनिक काळामध्ये पैशांशिवाय कोणतंही काम पूर्ण होत नाही. तसेच यामुळे आपल्या मानवी जीवनात धनसंपत्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ही जी dhanprapti आहे तर ही फक्त महालक्ष्मीच्या कृपेनेच होऊ शकते. जर महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती आणि आपल्या घरावरती असेल तर तरच आपली ही धनप्राप्तीची इच्छा पूर्ण होऊ शकते. म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण आज गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. धनाची लक्ष्मी जी आहे तर तिला समर्पित असतो आणि तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपण हा उपाय केला तर महालक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होते आणि तसेच धनसंपत्ती व वैभव सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, आज संध्याकाळी आपण अर्थातच उद्यापन करणार आहे, व्रताची सांगता करणार आहे, म्हणून आपण पूजाची मांडणी करणार आहे. आता ज्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलेलं आहे तर त्यांनी हा उपाय त्यांच्या देवघरामध्ये असणारे माता लक्ष्मीचे फोटो किंवा मूर्ती असेल तिथे करायचा आहे. आता ज्यांनी उद्यापन केलेले नाही तर त्यांनी हा उपाय जिथे तुम्ही पूजा मांडणी करणार आहे तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक तांब्याचं ताट घ्यायचं, ताट हे स्वच्छ चांगलं धुवून काढा, स्वच्छ करा. यानंतर ना या तांब्याच्या ताटामध्ये तुम्हाला काय, तामणामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक हळद आणि कुंकूम मिक्स करायचं, त्याचं एक स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार बिंदू द्यायचे, कडाच्या दोन लाईन द्यायच्या स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं. यानंतर तुम्हाला बघा पाच प्रकारचं धान्य घ्यायचं आहे. पाच प्रकारचं धान्य कुठलं घ्यायचं तर त्यात तुम्हाला दोन धान्य जे आहेत तर ते तुम्हाला कंपल्सरी घ्यायचेच आहे. ते म्हणजे तुम्हाला तांदूळ आणि सोबतच जी चण्याची डाळ असते ना, हरभरा डाळ आपण जी म्हणतो ती, तर ही तांदूळ माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि त्याचबरोबर चण्याची डाळीने घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. यामुळे आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ, थोडीशी चण्याची डाळ, यासोबतच तुम्ही इतर तीन धान्य घेऊ शकता. जसे की तुमच्याकडे वेगवेगळ्या डाळी असतील तर तुम्ही त्या घेऊ शकतात, गहू घेऊ शकतात. तर असे पाच धान्य आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर या धान्यामध्ये दोन लवंगा आणि दोन वेलचीसुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. आणि या स्वस्तिकवरती हे सगळे धान्य आणि लवंग आणि वेल तुम्हाला टाकायचे आहेत. असं एक आसन तुम्हाला द्यायचं आहे गोल आणि यानंतर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे तुम्ही जर कणकेचा दिवा घेतला तर अतिशय उत्तम, कारण की सोने आणि चांदीपेक्षा कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. आणि जेव्हा आपण उपाय करतो तेव्हा साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही हा दिवा कणकेचा बनवा. गव्हाचं कणिक मळा, त्याच्यामध्ये मस्त थोडीशी हळद टाका, थोडासा पिवळसर कलर येईल त्याला. आणि हा दिवा तुम्ही उकडून काढला तरीही चालेल किंवा तुम्ही तसाच ठेवला तरीही चालेल. यामुळे तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालता आलं तर आवर्जून घाला, कारण या तुपाच्या वासाने, सुवासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. यामुळे जर तूप असेल तर आवर्जून घाला, नसेल तूप तर तेल घाला, त्यामुळे थोडीशी हळद घाला. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा. दोन वातींची एक वात बनवायची, दुहेरी वात करून या दिव्यात घालायची आणि यानंतर हा दिवा प्रज्वलित करून त्या धान्यावरती ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अखंड धन असतात बघा, सात धनं त्यातून तुम्हाला काढायचे आहे, त्या दिव्यात टाकायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हा दिवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला लावायचा आहे. सायंकाळी प्रदोष काळीच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. साडेपाच नंतर तुम्हाला हा दिवा, म्हणजे तुमचं उद्यापन साडेपाच नंतर तुम्ही करणार असेल तर तेव्हाच तुम्हाला हा दिवा तिथे लावायचा आहे. जर सायंकाळी तुम्ही साडेपाच सहा नंतर न करणार असेल तर तेव्हा तुम्हाला हा दिवा तिथे लावायचा आहे. कारण बघा सायंकाळी जी वेळ असते ना ती वेळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. आणि मी तर खरं सांगेल, तुम्ही उद्यापनसुद्धा ना साडेपाच नंतरनच करा, म्हणजे सहा नंतर तुम्ही हे उद्यापन केलं तरी चालेल. सहा नंतर तुम्ही सुरुवात करा, ती घरात येण्याची लक्ष्मी येण्याची एक वेळ असते. त्यावेळेस जी पण आपल्या घरी एखादी सुवासीन येईल ती एखाद्या लक्ष्मीच्या कृपेने सुद्धा आपल्या घरात येऊ शकते. यामुळे तुम्ही तीच वेळ ठरवून घ्या, त्याच वेळी हा दिवासुद्धा तुम्ही नक्की लावा. आता सुवासिनींचा मानपान कसा करायचा ते तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी मागच्या वेळेस सांगितलं आहे, तरीसुद्धा लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या पद्धतीने तुम्हाला सुवासिनीचा मानपान करायचा आहे आणि हळदी कुंकू तुम्हाला करायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं, हा जो दिवा आहे ना, कणकेचा दिवा असेल तर तुम्ही तो एका झाडाखाली नेऊन टाका. झाडाखाली असणारे मुंग्या, कीटक, पक्षी तो दिवा खाऊन घेतील. जर तुम्ही कणकेचा दिवा नसेल लावलेला तर तुम्ही मातीची जी पंती असते ना ती ठेवली तरी चालेल किंवा तांब्याचा, स्टीलचा दिवा तुम्ही ठेवू शकतात. तो उचलून घ्यायचा, स्वच्छ करायचा दुसऱ्या दिवशी. यानंतर ना काय करायचं, ते धान्य जे आहेत ना ते धान्य तुम्हाला पक्षी पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही गाईलासुद्धा ते धान्य खाऊ घालू शकतात. आणि जे दोन वेलची आणि त्या दोन लवंग आहेत ना ते आपल्याला आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये टाकून द्यायचे आहेत, त्या तुम्ही नंतर वापरूसुद्धा शकतात. तर असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही करून पहा. आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी कायम टिकून राहण्यासाठी, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तो तुम्ही नक्की करा. आणि दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मीला मनोभावाने प्रार्थना करा. तुमच्या मनात जी पण इच्छा असेल ती माता लक्ष्मीला नक्कीच सांगा. तुमच्या मनातले सर्व मनोकामना पूर्ण होतील, सर्व तुमची इच्छा पूर्ण होतील. कारण मार्गशीर्ष महिन्यात जे गुरुवार केलं जातं ते गुरुवार फक्त इच्छापूर्तीसाठी, घरात सुख, शांती, समृद्धी, पैसा, ऐश्वर टिकून राहण्यासाठीच केलं जातं. यामुळे तुम्ही माता लक्ष्मीकडे नक्कीच प्रार्थना करा, तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.